नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
AIMIM नेते इम्तियाज जलील यांच्या चॅलेंजला शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचे आझाद मैदानाचे चॅलेंज बनवला ॲफिडेविट. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांना जाहीर सभेमध्ये एम I एमचे नेते इम्तियाज जलील यांनी चॅलेंज केले होते. त्यावर प्रतिक्रिया देताना आमदार संजय गायकवाड म्हणाले की, काल पोलिसांनी मला विनंती केली होती, इम्तियाज जलीलला बुलढाणा येथे पाय ठेवू दिला नसता. मला वैयक्तिक चॅलेंज केलं, म्हणून यामध्ये मला ना मुस्लिम धर्माला ना हिंदू धर्माला सामील करण्याची इच्छा नाही, पण वारंवार मला चॅलेंज करत असेल तर माझे याला आव्हान आहे. तुला एवढी खाज असेल तर तू पोलीस महासंचालकाच्या नावाने एक ॲफिडेविट करून दे. आमच्या दोघांच्या वादामध्ये आमच्या दोघांचे काहीही बरे वाईट झाले तर आम्ही दोघेही याला स्वतः जबाबदार राहू आणि ना तुझे संभाजीनगर ना माझे बुलढाणा. तुला मी लेखी कळवतो, त्याप्रमाणे तू ॲफिडेविट करून दे. मग आपण भेटू आझाद मैदानावर. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा तो ते पोलिसांच्या साक्षीने होईल. आपल्या चॅलेंजनुसार आमदार संजय गायकवाड यांनी पोलीस महासंचालक यांच्या नावाने ॲफिडेविट बनवून इम्तियाज जलील यांना पाठविले आहे.